बजाजनगरातील शहीद भगतसिंग शाळेजवळील रोड लगत अठ्ठेचाळीस वर्षीय विवाहित व्यक्तीचा आज पहाटेच्या सुमारास मृत अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सदरील मृत व्यक्तीची ओळख पटली असून संतोष बाबूलाल सोनवणे असे मृतक व्यक्तीचे नाव आहे. सदरील व्यक्ती त्रिमूर्तीनगर रांजणगाव शेणपुंजी येथील रहिवासी असल्याचे समोर आले आहे. सदर घटनेची माहिती अपघातग्रस्तांच्या मदतीला धावणारे सोशल वर्कर मनोज जैन यांनी एमआयडीसी वाळूज पोलिसांना कळवताच पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब काकडे यांनी पोलीस ताफ्यासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून सदरील मृतक व्यक्तीचा मृतदेह पोलीस व्हॅनद्वारे घाटी रुग्णालयात रवाना केला. सदरील मृतक व्यक्तीचा घात आहे की अपघात याचा तपास एमआयडीसी वाळूज पोलीस करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, गाव माझा न्यूज, छत्रपती संभाजीनगर.